मनापासून. असं बोलायला
कुडाळ.
कुडाळमध्ये आज मी पहिल्यांदा आलेले आहे आणि खूप छान वाटलं आज इथे येऊन. मुळात आम्ही स्टेशनवरती उतरलो तेव्हा सवाष्णींनी आमचं औक्षण केलं, त्याच्यातच सगळं काही आलं की कुडाळ म्हणजे काय आहे, इकडची माणसं काय आहेत. माझं सासर इकडचंच आहे, रत्नागिरी कोतवडे. माझं माहेर आजोळ आहे राजापूर. त्यामुळे तू म्हणाला तसं कोकणाशी नाळ जोडलेली आहे आणि कोकणाबरोबर एक खूप वेगळं नातं आहे, जीवाभावाचं नातं आहे. म्हणजे इथे आल्यानंतर मुंबईची आठवण येते, पण इथे कधी येतो याची ओढही लागते. तर त्यामुळे सा सासर माहेर दोन्ही इथे असल्यामुळे मी इथलीच आहे, त्यामुळे ती ओढ असणारच.
क्या बात है. अं, वैभव सर, कोकणाशी तुमची खऱ्या अर्थानं नाळ जोडली आहे.
हा प्रश्न तुम्हाला विचारूच नकोस, कारण मी इथलाच आहे. पण तरीही अं, नाही, मी काय सांगू, म्हणजे मी भलेही गेली आता वीस पंचवीस वर्ष मुंबईमध्ये आहे, पण अं, एकही दिवस म्हणा किंवा एकही क्षण माझा असा जात नाही की अं, कोकणातल्या मेमरीज माझ्या किंवा त्या स्मृती, त्या आठवणी माझ्या मनात नसतात. त्या सगळ्या अं, काय म्हणतो आपण त्याला, चांगल्या सुंदर अं, सामाजिक, भौगोलिक आणि माणसांच्या आठवणी आहेत माझ्या मनात. आणि त्याच्या जीवावर मुंबईसारख्या धकाधकीच्या आयुष्यामध्ये किंवा जे सतत कामाला बांधून घेतलेल्या आयुष्यामध्ये सुद्धा जर माझे विरंगुळ्याचे क्षण असतील ना, तर ते फक्त कोकणाच्या आठवणीनेच आहेत. सो मी काही वेगळं सांगायला नसतो नको की मी पनवेल सोडून जेव्हा आमची गाडी जेव्हा या रस्त्याला लागते तेव्हा मी इथपर्यंत भरलेला असतो त्या सगळ्या आठवणीने. आणि मला खरंच सांगतो, मुंबईत मला जावंसं कधीही वाटत नाही.
वा वा, क्या बात. यानंतर मी मंदार तुझ्याकडे येणार आहे. मंदार, कोकणाबद्दल तू काय सांगशील? तुझं आणि कोकणाचं नातं काय सांगशील?
नमस्कार कुडाळकर. मी कोकणात आलोय, पण खरं सांगू का, मी माझ्या घरी आलोय, कारण माझं गाव हे कणकवली. मी मुळात कोकणातलाच आहे. कणकवलीत एक छोटीशी जागा आहे लांजेवाडी, तिथे घर अजूनही आहे आमचं, पण तिथे राहत नाही कोणी, आम्ही सगळेच मुंबई. पण माझे रूट्स, आमची फॅमिली, आम्ही आमचं जे कुटुंब आहे त्याला सुरुवातच कोकणातून झाली आहे, कणकवलीतून झाली आहे. तर आज मी मी म्हणेन मी पुन्हा एकदा माझ्या मूळ घरी आलो.
माहेरी आलास थोडक्यात, माहेरी आलास. वा वा, वा. चेहऱ्यावरती ते दिसतंय, तो आनंद दिसतोय माहेरपणाचा. वा वा. क्या. यानंतर मी जाणार आहे गिरिजा, तुला विचारणार आहे प्रश्न. तुझं आणि कोकणाचं नातं, त्याबद्दल काय सांगशील?
नमस्कार. मी खरं तर आहे, म्हणजे माझं गाव आहे गोवा, पण माझी आते राजापूरला असते, तर थोडंफार कधीतरी जाणं होतं. आणि Konkan म्हटलं की माती, झाडं, निसर्ग, जो आम्ही कामासाठी मुंबईत, पुण्यात जेव्हा राहत असतो तेव्हा आम्ही कुठेतरी तो मिस करत असतो. त्यामुळे कोकणात जेव्हा जायचं असं कळलं तेव्हा इतका आनंद झाला, कारण की ही मालिका जी आहे ती मु-, मुळातच कोकणातला विषय आहे, अ, कोकणातली मालिका आहे, त्याच्यामुळे इथून सुरुवात होते, त्याचा खूप आनंद आहे. आणि सुकन्याताई जसं म्हणाली की इतक्या छान आणि गोड पद्धतीने स्वागत केलं, त्यामुळे इतकं छान वाटलं. हे प्रेम जे आहे ते अनुभवायला आम्हाला इथे म्हणजे येऊन हे अनुभवता येत आहे, त्याबद्दल खूप म्हणजे खूप छान वाटतंय. आणि, अ, कोकणातली माणसं, भाषा, ह्यात गोडवा आहे, त्याच्यामुळे तो आता अनुभवायला अजून मिळणार आहे.
वा वा, क्या बात आहे. आणि इथे इथे ज्येष्ठ काका आहेत, त्यांच्याशी सहज गप्पा मारताना गावाबद्दल ते सांगत होते आणि बोलताना ते फार छान म्हणाले की इकडची ऐंशी टक्के जमीन देवाची या गावची. असं काहीच आहे, ही सगळीच गोड माणसं, देवाची माणसं ती सगळी या जमिनीवरती राहत आहेत. क्या बात आहे. आणि हे आणि हो, गोव्याची आहेस ना तू? पण गोव्याला कोकणातूनच जावं लागतं.
आणि मी म्हणत म्हणजे आम्ही येताना ट्रेननी आलो, ट्रेनचा जो प्रवास आहे तो काही वेगळाच आहे आणि ट्रेन आणि येता येता सगळा निसर्ग बघणं म्हणजे मजाच आहे.
अगदी. वा, thank you. यानंतर आपण जाणार आहोत स्टार प्रवाहाचे बिझनेस हेड श्री सतीश राजवाडे सरांकडे. सतीश.
कोकणातली गोष्ट आहे, त्यामुळे सुलक्षणा फणसासारखीच आहे
अच्छा,
आणि ती तशीच तुम्हाला दिसेल. स्टार प्रवाहावर काम करण्याची खूप वर्षापासूनची इच्छा होती, जमत नव्हतं, योग येत नव्हता. कारण सतीश बरोबर, सतीश सरांबरोबर मी एक अभिनेता म्हणून एकत्र काम केलं होतं. त्याच्यानंतर तो दिग्दर्शक म्हणून होता तेव्हा त्याच्या हाताखाली काम केलं आणि आता तो स्टार प्रवाहाचा सर्वे सर्वा आहे तेव्हा त्याच्याबरोबर काम करते. तो उंच उंच भरारी घेत राहिला, मी तिथेच राहिले. कधी मी त्याची ताई झाले तर कधी त्याच्या सिनेमातली आई झाले. तर आज त्याच्याबरोबर काम करावं ही इच्छा इथे पूर्ण झाली असं मला वाटतं. आणि तो त्याच्या बरोबरीनं मला उंच उंच भरारी घ्यायलाही लावणार आहे हेही मला दिसतंय.
वा.
तर त्याच्यामुळे म्हणजे मी कितीही वजनदार नावाचे प्रमोशन केलं असलं तरी सुद्धा मी मनाने खूप हलकी आहे, त्यामुळे तो उंच भरारी घेऊ शकेल माझ्याबरोबर.
हा.
तर त्यामुळे खूप छान वाटलं. आणि गिरिजा आणि मंदार बरोबर काम करताना सुद्धा आता जे मी आतापर्यंत जे काही शूटिंग केलं, ऐकून होतं या दोघांबरोबर को आर्टिस्ट म्हणून खूप चांगले आहेत, खूप वर्ष ते मालिकेमध्ये काम करतात आणि ती मालिका खूप चांगली चालते.
हो.
तर त्यामुळे माझी इच्छा होती यांच्यावर काम करायची, तीही पूर्ण झाली. त्यांच्यावर काम करताना सुद्धा खूप छान वाटलं मला की नाहीतर आजकाल ना तुम्ही कोण शिकवणार आहे आम्हाला, आम्ही बघू ना काय ते, त्या इतक्या वर्ष काम करतो ना आम्ही.
हम्म.
पण जेव्हा मराठी भाषेबद्दल सांगितलं जातं किंवा कधीतरी असं करून बघ नाही छान वाटेल असं सांगितलं जातं, तेव्हा ते तितक्याच आनंदाने स्वीकारतात. म्हणजे कुठेतरी बळजबरी नसून त्यांना पण ते पटतं आणि ते करतात. किंवा अमित बरोबर काम करताना आपोआप ती देवीने जुळली येईल, काही सांगावं नाही लागत फारसं की असा लुक घेऊया, असं मी करतो हा, ते आपोआप होऊन जातं. वैभव बरोबर काम करण्याची अजून माझी वेळ नाही आली, ती वेळ लवकरच येईल. तर त्याच्यामुळे ह्या सगळ्यांबरोबर काम करताना ह्याच्याबरोबर सुद्धा काम अजून करायचंय. त्या सगळ्यांबरोबर काम करताना ना मला स्वतःला रिफ्रेश झाल्यासारखं वाटतं, पुन्हा एकदा नव्याने ताजेतवानं झाल्यासारखं वाटतं. कारण आता जवळजवळ दीड वर्ष मी मालिकाच केलेली नाहीये आणि ठरवून केली नव्हती, कारण काहीतरी एक छान भूमिका मला हवी होती, तीच तीच माईची भूमिका मला नको होती, समजून घेणारी सांभाळून घेणारी अशी नको होती.
हम्म. हम्म.
आणि ती संधी मला सतीशने दिली या सिरियलमध्ये. आणि खरं तर खूप महिने ह्याच्यावर बोलणं चाललं होतं, पण माझ्याच काही अडचणी होत्या त्यामुळे होत नव्हतं. पण दाणे दाणे पर लिखा है खाने वाले का नाम, तसं माझं झालं. आणि ही मालिका माझ्याच नशिबात होती आणि ती मला मिळाली, ती मला दिली गेली.
वा
आणि खरोखर ही भूमिका करताना खूप मजा येते मला, की एका क्षणात ती करारी होते, एका क्षणात ती मऊ होते, अशी ही माझी भूमिका आहे. आणि ती करताना लिखाणातनं सुद्धा मला खूप मजा येते. आणि आमचं जे प्रोडक्शन शशी स्क्रीनचं, त्यांच्या त्या संपूर्ण क्रू बरोबर काम करताना मजा येते.
वा
तर हे सगळं असं मिळून आलं ना की मग काम करायला मजा येते, कारण दिवसातले जवळजवळ सोळा तास आम्ही एकत्र असतो सगळेजण, आणि त्यामुळे त्या सेटवरती खेळीमेळीचं वातावरण असणं गरजेचं असतं. ते घर असतं आमचं एक दुसरं, एक माहेर असतं, एक सासर असतं, आणि तिथे आम्हाला सगळ्यांना एकमेकांना सांभाळून घ्यायचं असतं. ते करत असताना सगळ्यांनीच आम्हाला सपोर्ट करावा लागतो, कारण आम्हाला मानसिकरित्या सुद्धा स्वतःला छान ठेवावं लागतं. आणि जेव्हा तो सगळीकडनं आम्हाला सपोर्ट मिळतो तेव्हा ती मालिका चांगली घडते, तेव्हा ती तुमच्या समोर येते आणि तुमच्यामुळे आम्ही ती उंच भरारी घेऊ शकतो. आणि आज हे जे काय आमचं प्रम-, आता खूप ठिकाणी प्रमोशन केलंय, मालिकांचं केलंय, वर्षानुवर्ष करते, चित्रपटांचं केलंय, पण अशा प्रकारचं प्रमोशन मी आज पहिल्यांदा बघितलं, करतेय.
हम्म. वा
आणि हे कमाल आहे सर, खरंच खूप कमाल आहे. आणि प्रेक्षकांचं सुद्धा कौतुक वाटतं की अशा प्रकारच्या प्रमोशनसाठी आज तिथे आले आम्हाला आशीर्वाद द्यायला. पत्रकार मंडळी सुद्धा आलेली आहे. आणि कुडाळचं माशांचं अट्रॅक्शन असतं. मी संपूर्ण शाकाहारी असले तरी मला फणसाची भाजी खायची,
हो,
तर त्याच्यामुळे हे असतं अट्रॅक्शन. पण तरी सुद्धा आपल्या आयुष्यातले दोन दिवस काढून इथे येणं आणि अशा प्रकारचं प्रमोशन करणं, एखाद्या मालिकेला इतकं मोठं करणं हे खूप कठीण आहे खरं तर आजकालच्या जगात.
बरोबर,
एकमेकांचं कौतुक करणं हे खूप कठीण झालेलं आहे, महाग झालेलं आहे. पण इथे सगळेजण आले कौतुक करायला आमचं, आम्हाला खूप मोठं करायला आले. आणि हा आशीर्वाद देवाच्या दारी आम्हाला मिळतोय आणि या सगळ्यांचा आशीर्वाद आम्हाला मिळतोय, याच्यापेक्षा अजून काय हवं.
अगदी खरं.
त्यामुळे खात्री आहे की मालिका चांगलीच होणार, कारण सगळेजण ते सकारात्मक आहेत. आणि अशा वातावरणामध्ये काम करताना मला स्वतःला खूप छान वाटतं, कारण खूप वर्ष काम केल्यानंतर ना आपण तेच तेच काम करत असतो, तोच तोच अभिनय, अभिनय क्रमांक चौवेचाळीस, अभिनय क्रमांक त्रेपन्न, अभिनय क्रमांक त्रेपन्न असं असतं.
वा.
त्याच्यापेक्षा हे नंबर वेगळे झाले आता, की यांच्याबरोबर काम करताना त्यांचा तो स्पीड पकडताना मला स्वतःला अजून तरुण झाल्यासारखं, तरुणच आहे
वा. हो.
नाही नाही, तुझ्या चेहऱ्यावरची रेष हल्ली जरा तर लगेच सांगते तरुणच आहे, पण मी अजून सोळा वर्षाची झाले असं म्हणते.
हो हो. वा.
तर ते करताना खूप मजा येते, खूप छान वाटतंय आणि तो स्पीड पकडताना छान वाटतंय. तर त्यामुळे तुमच्या आशीर्वादाने, तुमच्या प्रेमाने नक्कीच ही किती वर्ष, पाच, सहा, सात, तुम्ही म्हणाल तितके वर्ष चालणार.
पाच, सहा, सात, आठ.
क्या बात, क्या बात. एकदा जोरदार टाळ्या. आपल्याच मातीतली गोष्ट साकारताना, त्यात एक छान भूमिका साकारताना काय भावना आहेत मनामध्ये?
अ, खूप भारी भावना आहे. एकतर स्टार प्रवाह आणि सतीश अ, यांचे आभार, कारण मी पहिलाच शो आहे माझा जो मी स्टार प्रवाहावर करतो, आतापर्यंत कधी काम केलं नव्हतं. पण मी गेली चार पाच वर्ष पाहतोय सतीश आणि सगळी टीम, अख्खं स्टार प्रवाह त्यांच्या चॅनलसाठी आणि त्यांच्या मालिकांसाठी, शोजसाठी ज्या पद्धतीने ते काळजी घेतात, जे काम करतात, जी मेहनत घेतात ती आउटस्टँडिंग आहे. आणि तुम्ही गेल्या अनेक वर्षांमध्ये अ, असा ट्रेंड बघितला नसेल की सलग चार वर्ष पाच वर्ष एक चॅनल इथे असतं आणि बाकी चॅनल्स खाली असतात. सो हे नुसतं करिश्मा नसतो, याच्यात काही नुसतं दैव नसतं, याच्यात नुसतं काही, अ, काय म्हणतो लक फॅक्टर नसतो, तर याच्यामध्ये मला वाटतं मेहनत आणि सातत्य असतं. सो स्टार प्रवाहाने हे वेळोवेळी सिद्ध करून दाखवलेलं आहे. आणि त्याच पद्धतीने ही जी माझी मालिका आहे येणारी, अ, कोण होतीस तू काय झालीस तू, ही सुद्धा, अ, माझ्या मते माइलस्टोन ठरणार आहे, अ, सगळ्याच अर्थाने, अ, कारण ही खूप ओरिजिनल, अ, कॉन्टेंट घेऊन आलेली मालिका आहे, अ, असं वाटतं मला. याच्यामध्ये मी कोकणातला एक बाप आहे आणि माझी एक मुलगी आहे जिला आई नाही आहे, अर्थात मला बायको नाही आहे. अ, त्याच्यामुळे त्यामुळे मला ह्या मुलीला एकटीला वाढवावं लागलेलं आहे. आणि मग या मुलीचं पुढे काय होतं आणि माझं काय होतं, अर्थात तुम्हाला ते कळेल मालिकेमध्ये. आणि खूप इंटरेस्टिंग स्टोरी आहे. भलेही आपण मालिका मालिका म्हणतो, पण त्यातही मला वाटतं एक छान गोष्ट जी तुमच्या आमच्या आयुष्यातलीच आहे आणि अचानक आयुष्याला कशी वळणं मिळतात आणि आयुष्य बदलून जातात लोकांची एखाद्या घटनेने, तर मला वाटतं ते सांगणारी ही मालिका आहे. आणि प्रवाह आपण जसं म्हणतो तसंच ही मालिका ही प्रवाही असणार आहे आणि ती तुम्हाला फार आवडेल आणि नक्की पहा.
नक्की नक्की.